Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. इथे बघा मेथी आहे ना मी साफ करून घेतलेली आहे. पूर्णपणे अशी साफ करायची आणि कट नाही करायची. कट केल्यानंतर आहे ना काली पडते. तर इथे आहे ना एक दोन पाण्याने एकदम स्वच्छ धुवायची, दोन पाण्याने. इथे बघा एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे भाजी. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता अर्धी चमचा जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. इथे लसूण टाकायची. लसूण मेथीच्या भाजीला भरपूर घ्या, टेस्टी होती भाजी. लसूण गोल्डन कलरवर करून घ्यायची. इथे बघा लसूण पण असा गोल्डन कलर झालेला आहे. इथे इथे हिरवी मिरची टाकायच्या, एक ते दोन हिरव्या मिरच्या आहेत. इथे लसूण गोल्डन झालेली आहे, मिरची पण छान भाजलेली आहे. टाकायची, एकदम मिक्स करून घ्यायचं. इथे आपण भाजी धुतलेली आहे ती टाकायची. इथे भाजी आहे ना तेलावर परतून घ्यायची आणि या भाजीमध्ये पाणी नाही टाकायचा. ही भाजी वाफेवरच शिजते. नेहमीच गॅस आहे ना स्लो करायचा. आणि ही भाजी आहे ती कलर पण बदलते. जर तुम्हाला हिरवा कलर पाहिजे तर भाजी आहे ना वर काही ढाकून नाही ठेवायचं, ढाकण काही ठेवायचं नाही, फक्त तेलावर परतायची भाजी. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची आणि पूर्णपणे अशी कलर नको बनवायला, हिरवाच कलर पाहिजे, तर या भाजीवर ढाकण नाही ठेवायचं, अशीच भाजी ठेवायची. आता इथे आहे ना मी एक दोन मिनटं ढाकण ठेवणार आहे. इथे आहे ना दोन मिनटं झालेली आहे. आता दोन मिनटात बघा भाजीला पाणी पण नाही सुटले आणि छान अशी बघा सुट्टी सुट्टी आहे भाजी.
आता इथे आहे ना एक जुडी होती मेथीची भाजी होती आणि पूर्णपणे अशी कढई भरलेली. आता बघा कमी झालेली आहे. मग आता आहे ना शिजल्यानंतर ह्याच्यावर मीठ टाकायचं, पहिल्यांदा मीठ नाही टाकायचं. इथे पूर्णपणे बघा भाजी झालेली आहे. आता आपण इथे आहे ना काढून घ्यायची. इथे बघा आपण भाजी काढून घ्यायची प्लेटमध्ये. इथे पूर्णपणे मेथीच्या भाजीचा व्हिडिओ झालेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.